हॅलो, नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मीचरणी प्रार्थना. आज मी बनवणार आहे अंडा ब्रेड आणि त्यासाठी मी घेतलेला आहे इथं व्हाईट ब्रेड घेतला आहे, ब्राऊन ब्रेड घेतलेला नाही आहे. तर आज अंडा ब्रेड बनवणार आहे. त्यासाठी इथं घेतलेले आहेत अंडी आणि इथं कोथिंबीर चिरून घेतली आहे. इथे एक बाऊल घेतला आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला अंडी फोडायची आहेत आणि इथं मी तवा तापत ठेवलेला आहे गॅसवरती. आणि खूप साधी आणि सिंपल रेसिपी आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी पहिलं कोथिंबीर टाकून घेते आणि ह्याच्यामध्ये आपल्याला आता फोडायचे आहेत अंडी. अंडा ब्रेडसाठी अंडी फोडून घेते. आपल्याला किती अंडा ब्रेड करायचे आहेत त्याच्या हिशोबाने आपण अंडी फोडून घ्यायची. तर मी इथं पाच अंडी फोडून घेणार आहे. आधी बघूया पाच फोडून, कारण ब्रेड काय करतं, अंडी अंडी जे आहेत ना ते सगळं सोकून घेतं, त्याच्यामुळे मग अंडी जरा थोडी जास्त लागतात आणि व्यवस्थित होतात मग अंडा ब्रेड. तर आता हे सगळे एकत्र करते मी. तर आता ह्या अंड्यांमध्ये मी लाल तिखट टाकते. मी घरी बनवलेलं लाल तिखट आहे आणि खरंच खूप टेस्टी झालं आहे, एकदम झणझणीत आहे. जवळजवळ मी दीड चमचा मसाला इथं वापरला आहे आणि त्याच्यामध्येच आता मी टाकणार आहे चवीनुसार मीठ. आता ह्याच्यामध्ये मी थोडीशी चिमूटभर हळद पण टाकणार आहे.
तर मम्मी ते हळद टाकते आणि मम्मी अंडा ब्रेड करणार आहे. मला खूप आवडतो. तर मम्मी इथे मिक्स करून घेते असं हे अंड हे असं मिक्स करून घेते, याची पेस्ट बनवून घेते मम्मी.
तर आता अंडी अशी एकदम छानपैकी एकत्र करून घ्यायची, फेटून घ्यायची, म्हणजे ह्यात जो आपण मसाला वापरला आहे तो सगळीकडे असा मिक्स होईल आणि गिठुळ्या जास्त होणार नाहीत. छानपैकी मिक्स करून घेतले आता मी, तुम्ही पाहू शकताय असं छान.
फेटले. तर आता आपण ह्याच्यामध्ये ब्रेड डिप करून मग फ्राय करणार आहोत. फ्राय म्हणजे शालो फ्राय करणार आहोत. तर आता ब्रेड फोडून घेते. तवा इथं मी तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आता मी तेल टाकते. जसं लागेल तसं टाकता येतं पुन्हा, त्याच्यामुळे आता सध्या मी थोडंसंच टाकणार आहे. आता हा ब्रेड आपण ह्या अंड्यामध्ये डिप करून घेऊया. असं डिप करून घ्यायचा आणि असं टाकायचं. तीन तीन चार चार ब्रेड एकाच वेळी मी भाजून घेते. हवं तर तुम्हाला जमत नसेल तर सर तुम्ही एक एक ब्रेडसुद्धा भाजू शकता. पण आहे ना, ही रेसिपी खरंच खूप छान लागते. तुम्ही starter म्हणून खाऊ शकता, नाश्ता म्हणून खाऊ शकता, किंवा तुम्हाला छोटीशी भूक लागलेली असेल ना तरी तुम्ही खाऊ शकता. एका साईडनं छान भाजला गेला आहे, त्यामुळे आता दुस असं परतून पलटून पलटी मारते मी. तुम्ही पाहू शकता किती छान भाजला गेला आहे. लहान मुलांना असं खूप आवडतं, असं वेगळं वेगळं काही केलं ना छान पण लागतं आणि ते आवडीने खातात. मी असं सारखं वेगळं वेगळं काही नाही काय काही नाही काय बनवत राहते. दोन्ही साईडनी ब्रेड खूप छान भाजले गेलेत. आता मी ताटामध्ये त्याला काढून घेते. तर आता इथं अंडा ब्रेड भाजून झालेले आहेत आणि आता ही दुसरा पण ब्रेड छानपैकी मी आता टाकून घेते त्यामध्ये, म्हणजे दुसरी बॅच पण मी टाकून घेते.
तर इथं अंडा ब्रेड छानपैकी असे तयार आहेत आणि आता हे खाऊन घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा. आणि इकडे पण थोडेसे अजून भाजतायत. तर रेसिपी जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना पण खूप हेल्प होईल.